तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण येऊन पोहोचलो आहेत नाशिकमधील मखमलाबाद रोड परिसरामध्ये आणि या ठिकाणी आपण आज बघणार आहोत 2BHKचा एक जबरदस्त फ्लॅट. Resale flat आहेत, पण 1.5 वर्षापूर्वीचाच फ्लॅट आहे. या ठिकाणी आपल्याला 1065 स्क्वेअर फीटमध्ये हा 2BHK flat बघायला मिळणार आहे. मखमलाबादमधील विबग्योर स्कूल जवळ आणि ड्रीम कॅसल सिग्नल पासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे समर्थनगरमध्ये. तर या ठिकाणी आपण या प्रोजेक्टचं एलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसं एलिव्हेशन आपल्याला या प्रोजेक्टचं बघायला मिळतं. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टच्या लोकेशनबद्दल बोलूया. लोकेशन आहे मखमलाबाद रोडचं. कनेक्टिव्हिटी सगळ्यात जबरदस्त आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम गंगापूर रोड या प्रोजेक्टपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि कॉलेज रोड हे तर फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. बाकी पेठ रोड पण आपल्या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. असं आपलं लोकेशन आणि याची प्राईस मी तुम्हाला ती व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपला प्रोजेक्ट 2 रोड कॉर्नर आहे. प्रोजेक्टच्या समोर आपल्याला हा 18 मीटर रोड बघायला मिळतो, तसेच बाजूला आपल्याला 9 मीटर रोड बघायला मिळणार आहे. असा झाला सर्व हा आजूबाजूचा परिसर. आता या प्रोजेक्टच्या आतमधून देखील बघूया, चला. सुरुवातीला ही असणार आहे तुमची पार्किंग, स्पेशियस पार्किंग आहे. आणि या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इथे अंडरग्राऊंड टू व्हीलरसाठी सेपरेट पार्किंग इथे करून दिलेली आहे. बाकी आपल्याला पूर्ण पार्किंगमध्ये इथे CCTV कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि बाकी साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला पार्किंगमध्ये बघायला मिळते. या ठिकाणी प्रत्येक फ्लॅटसाठी कॉमन पार्किंग इथे देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आहे आपली अंडरग्राऊंड पार्किंग, ही फक्त टू व्हीलरसाठी सेपरेट असणार आहे, ती पण बघूया. आणि या ठिकाणी आहे आपली अंडरग्राऊंड पार्किंग, जी की फक्त टू व्हीलर साठी सेपरेट असणार आहे. तर चला आता आपण आपला फ्लॅट देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या प्रोजेक्टच्या चौथ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी 14 नंबरचा आपला हा 2BHK flat आहे. सुरुवातीला हा आपला मेन डोअर आहे. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला तुमचा हा मेन डोअर बघायला मिळतो, ज्यामध्ये आपल्याला इथे युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे. डोअरची थिकनेस बघितली तर 30 mm थिकनेसचा आपला हा मेन डोअर बघायला मिळतो. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा तुमचा लिव्हिंग एरिया आहे. साईज तुम्हाला बघायला मिळते 11 foot by 15 foot spacious living area, ज्यामध्ये सर्व सेटिंग आपण बघू शकतो. म्हणजे या ठिकाणी असणार आहे तुमचा टीव्ही, बाकी या ठिकाणी आपला 9 सीटर सोफा सेट अशाच प्रकारे म्हणजे एल शेपमध्ये तुम्ही बसवू शकतात. त्याच्या समोरच्या बाजूला इथे आपला 3 सीटरचा सोफा बघायला मिळतोय. आणि त्यासोबत एक ॲडिशनल गोष्ट म्हणजे जी की फक्त या फ्लॅटमध्ये मिळते, कस्टमर डिमांडवर जी बनवली आहे ती म्हणजे फॉल सिलिंग, सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत सर्व लाईट फिटिंग आपल्याला या ठिकाणी करून दिलेली आहे. या लिव्हिंग एरियाला अटॅच आपल्याला इथे एक बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. या 2BHK फ्लॅटमध्ये आपल्याला टोटल 4 बाल्कनी बघायला मिळतात. जेवढे तुमचे रूम आहेत तेवढ्या सर्व रूमला तुम्हाला अटॅच इथे बाल्कनी देखील मिळणार आहे. ही बाल्कनी जर बघितली तर 5 फुटाची बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला एसीचे रेलिंग आणि त्यासोबतच 12 mmचा टफन ग्लास इथे देण्यात आलेला आहे. पूर्णपणे डेव्हलपमेंट आपल्याला आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघायला मिळते. बाकी तुम्हाला इथे फुट लॅम्प सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे प्रत्येक रूममध्ये. असाला तुमचा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग एरियाच्या जवळच इथे आपल्याला देवघरसाठी पण चांगली जागा मिळते. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला डायनिंग एरिया. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे, ज्या ठिकाणी 4 सीटर डायनिंग व्यवस्थित बसतो. बाकी इकडे आहे तुमचं किचन. साईज 10 फूट बाय 15 फुटाचं किचन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला डबल प्लॅटफॉर्मचं किचन आणि त्यासोबतच मॉड्युलर किचन सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणजे इथे आपल्याला किचन ट्रॉली मिळते आणि त्यासोबत इथे आपल्याला कॅबिनेट सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि बाकी या ठिकाणी आपल्याला सर्व इलेक्ट्रिक स्विच जे गरजेचे आहेत आणि त्यासोबत ॲडिशनल स्विच आपण जे इथे बघू शकतो हे सर्व प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला एक्झॉस्टचा पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. आणि या ठिकाणी आहे आपली ड्राय बाल्कनी आणि ही आहे तुमची ड्राय बाल्कनी, जी की तुम्हाला 5 फुटाची बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये या ठिकाणी असणार आहे तुमचं washing machine, separate electric point आणि बाकी जेवढा ओपन एरिया आपल्याला दिसतोय हा सर्व सेफ्टी ग्रिलने कव्हर केलेला आहे तुमच्या सेफ्टीसाठी. आणि या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम, या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत. त्यातील हा आपला मास्टर बेडरूम आहे. पण या बेडरूमच्या सुरुवातीला आपल्या इथे बेसिन बघायला मिळते. बेसिनची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी देण्यात आलेली आहे, जी की कस्टमर डिमांडवर चेंज करण्यात आलेली आहे. आणि त्यासोबत आपली जी वॉल आहे ती पूर्ण टाईल्सने कव्हर केलेली आहे. आणि या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट अटॅच बाथरूम बघायला मिळणार आहे.
आणि हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज याची पण उत्तम बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला हा बेडरूम 11 फूट बाय 12 फुटाच्या साईजमध्ये मिळणार आहे. एकदम स्पेशियस आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी तुमचा बेड बसतो. त्यानंतर पण किती मोकळी जागा तुम्हाला या ठिकाणी वावरण्यासाठी मिळते. या ठिकाणी येईल तुमचं कपाट, या ठिकाणी येईल तुमचा ड्रेसिंग टेबल, एकदम स्पेशियस. बाकी तुम्हाला या ठिकाणी डिझायनर सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि या ठिकाणी आपली या बेडची अटॅच बाल्कनी. जसं की तुम्हाला म्हटलं होतं मी, आपल्याला जेवढे रूम मिळत आहेत ना, सर्व रूमसाठी अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. तर ही तुमची 5 फुटाची बाल्कनी आहे, ज्यामध्ये समोर सेम आपले जसे हॉलला होते तसेच एसीचे रेलिंग आणि टफन ग्लास देण्यात आलेले आहेत. आणि त्यासोबत आपल्याला या बाल्कनीमध्ये इथे इन्व्हर्टर पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. पाठीमागच्या बाजूला तुम्ही पेठ रोड बघू शकता, म्हणजे या ठिकाणी फ्रूट मार्केट आहे. फ्रूट मार्केटची बॅक साईड आहे समर्थनगर. या ठिकाणी पेठ रोड आणि या ठिकाणी मखमलाबाद रोड, दोघांच्या मध्यभागी आपला हा प्रोजेक्ट आहे. आता आपण आपला शेवटचा बेडरूम बघूया. आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम. तर हा आहे तुमचा second bedroom, master bedroom. Size बघायला मिळणार आहे 10 फूट बाय 11 फूट. आणि त्यासोबत आपल्याला ह्या बेडमध्ये पण डिझायनर सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि या ठिकाणी आहे आपलं वेस्टर्न कमोड अटॅच बाथरूम. आणि ही आहे आपली या शेवटच्या बेडची अटॅच बाल्कनी. ही तुमची शेवटची बाल्कनी आहे, चौथी बाल्कनी आहे, सेम साईज आहे. आणि बाकी तुम्हाला या ठिकाणावरनं मिळणारा व्ह्यू म्हणजे नेचर व्ह्यू आणि त्यासोबत बरीचशी डेव्हलपमेंट सुद्धा आपल्याला या ठिकाणावरनं बघायला मिळते. तर असा आहे आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे समर्थनगर मखमलाबाद रोडला, फ्रूट मार्केटच्या बॅक साईडला आहे पार्थ रेसिडेन्स. या प्रोजेक्टमध्ये चौथ्या मजल्यावर 14 नंबरचा आपला हा 2BHK flat आहे. साईज तुम्हाला बघायला मिळणार आहे 1065 स्क्वेअर फीट आणि प्राइस असणार आहे 48 लाख रुपये. खरेदी खर्च वेगळा असणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असोच आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.